नमस्कार, मी राहुल टोपले, संस्थापक Mission Organic. आपल्या परंपरेप्रमाणे नेहमीप्रमाणे मी आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील टाकळी पैठण ह्या बिडकीन जवळच्या गावामध्ये आणि पैठण जवळच्या ही पुण्यभूमी आहे महाराजांची, पैठणजवळ हे टाकळी पैठण नावाच्या गावामध्ये आहोत. आणि आज आपल्याबरोबर अतिशय सजग, उच्च शिक्षित असे शेतकरी भंडारी साहेब, पहिलं नाव विसरलो, जितेंद्र भंडारी साहेब माझ्याबरोबर आहेत.
जितेंद्र.
आज या ठिकाणी त्यांचा 15 एकरचा प्लॉट आहे आणि विविध प्रकारची छान शेती करण्याचा त्यांचा छंद आहे. आज शेतामध्ये आल्या आल्यास देशी गाय बघितली आणि याची प्रचिती मला झाली की खरा शेतकरी हा असा असतो. आज ते स्वतः उच्च शिक्षित आहेत, सिव्हिल इंजिनियर आहेत आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये राहतात. आज इथून 30-40 किलोमीटरचं अंतर आहे, तरी सुद्धा हा जिद्दी माणूस ही शेती करतो आहे आणि नैसर्गिक शेती करतोय. सतत नवीन नवीन गोष्टींचा ध्यास आणि आपल्याला विषमुक्त शेती, नैसर्गिक शेती कशी करायची याच्यावर यांची चाललेली धडपड, यातूनच मागील वर्षी यांनी आमचे काही व्हिडिओ बघितले आणि त्यातून यांना आमच्या Mission Organic ह्या संस्थेची ओळख झाली आणि मग माझ्या कार्यालयाशी त्यांनी संपर्क साधला आणि पहिल्यांदा खतजमा करून घेतली की खरोखरच रसायन टाकलं नाही तर ऊस येतो का. इतर तुम्हा सगळ्या शेतकऱ्यांचे अनुभव सुद्धा त्यांनी बघितले होते आणि त्यातून यांना वाटलं की आपण सुद्धा ट्रायल करून बघावीत. आणि मग मिशन ऑर्गॅनिकच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी हा एक 40-45 गुंठ्याचा प्लॉट करायचं ठरवलं आणि त्यांनी तो जानेवारीमध्ये चालू केला प्लॉट.
हो, जानेवारीत चालू केला.
10 महिन्याचा हा प्लॉट आहे जानेवारीमध्ये चालू केलेला. सर, ऊसाची जात ही कुठली आहे?
15-0-13 ही जात आहे ऊसाची.
ओके. आणि तुम्हाला ह्या आमच्या मिशन ऑर्गॅनिकच्या कार्याबद्दल जेव्हा कळालं तेव्हा पहिल्यांदा तुम्हाला खरोखर विश्वास बसला होता का? हे खरोखर शेतकऱ्यांना माझ्या सांगा.
नाही सर, मी त्याच्यामध्ये सर्वात पहिल्यांदा आपण जे 104 टनाचं कॅल्क्युलेशन किंवा 108 टनाचं कॅल्क्युलेशन करणारा व्हिडिओ प्ले केलेला होता, तो व्हिडिओ बघितला मी आणि त्यानंतर मला आश्चर्य वाटलं की हे खरं होऊ शकतं का, आपण आपल्याकडे ट्राय करून बघावं.
हो हो, हा, बरोबर.
म्हणून मग मी यांच्या ऑफिसला कॉन्टॅक्ट केला आणि ऑफिसला कॉन्टॅक्ट केल्यानंतर मला भूसुधारक हे एक सांगितलं गेलं आणि अन्नपूर्णा ही एक लिक्विड म्हणून आहे असं आणि ब्रह्मास्त्र अशी तीन गोष्टी सांगितल्या गेल्या.
भूसुधारक, हा, अन्नपूर्णा, बरोबर.
त्यानंतर मी अन्नपूर्णाचा वापर त्या काळामध्ये माझ्याकडे कांदा होता, त्या कांद्यावर एका फवारणीसाठी केला आणि त्यानंतर मला 15-8 दिवसांनी जे फरक दिसला तो एकदम आश्चर्यकारक फरक दिसला.
ओके,
तर मी विचार केला चला आपण याला ऊसासाठी प्रयत्न करू.
म्हणून मी आमच्या शेतीचे काम करणाऱ्या माणसाला म्हटलं की आपण हे आता यावेळेस प्रयोग करायचा. तर म्हणे, नाही भाऊ, असं होऊ शकत नाही का, ऊस हा कधी पण रासायनिक खत घातल्याशिवाय येत नाही. 6 ते 6 गोण्या कमीत कमी प्रत्येक याला तुम्हाला 3 महिन्या 2 महिन्याला घालावं लागतील.
ओके,
तर म्हटलं मी पण ऊस केलेला आहे, मला मॅक्सिमम ॲव्हरेज त्याचं 20-25 खूप झालं 30, एका वेळेस 35 पर्यंत आले. त्याच्यानंतर मी ऊस बंद केला करणं आणि त्या 5 ते 7 वर्षानंतर मी आज पहिल्यांदा ऊस परत करायला घेतलाय.
बरोबर.
म्हटलं त्या एका आशेपोटी की 104 आहे तर आपल्याला 104 नाही 60 मिळालं तरी खूप झालं, ही अपेक्षा होती माझी, मला बाकी काही अपेक्षा नव्हती.
अशा बोटी तरी खूप झालं. <laughs> बरोबर बरोबर.
तर त्या हिशोबाने मी ते हे शेत प्लॉट करायला चालू केलं.
ते करायला चालू केलं. मित्रांनो, तुम्ही ऐकलत ना, आज भंडारे साहेबांचा शेतीमध्ये काम करणारा जो त्यांचा माणूस आहे त्या माणसाला सुद्धा या गोष्टीचा विश्वास नव्हता.
हा बोला भाऊ.
त्याचं सांगणं होतं की रसायन वापरलं नाही तर ऊस होणार नाही.
कुठं? हा येणार आहे तिकडं, इथं तिकडे ते शेवगा पाहायचा होता त्यांना,
महत्वाची गोष्ट, रासायनिक खताच्या गोण्या घातल्याशिवाय ऊस होऊ शकत नाही, असं त्या भावड्या माझ्या शेतकऱ्याचं म्हणणं होतं.
एक 15-20 मिनिटं लागतील. हा
पण आज हा उच्च शिक्षित शेतकरी खंबीर राहिला.
हो आहे ना, सगळं आहे ना दादा, बिलकुल.
मुळामध्ये त्याचा आत्मविश्वास आणि भगवंतावरची श्रद्धा, असीम श्रद्धा होती.
हो हो, काय हरकत
त्यामुळं त्यांनी हा जुगार खेळला आणि त्यांनी हे समजून घेतलं पहिल्यांदा की खताची खरोखर जमिनीला आवश्यकता आहे का.
नाही ना, लहान बंधूचे आहेत, लहान बंधू. बर बर, ठीक आहे, ठीक.
आणि त्यांनी जो ऊस करणं थांबवलं होतं ते का थांबवलं होतं त्यांनी आकडेवारी सांगितली आहे. 20, 25, 30 टन ऊस हा माऊली परवडणार कसं? ह्या भागामध्ये 2200-2500 रुपये दर तुम्हाला कारखान्याचा मिळतो.
हो
शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा सिरियसली ऐका. आज संभाजीनगर परिसरातले शेतकरी जे बघणार आहेत, मराठवाड्यातले, विदर्भातले, माऊली आज काय 2200, 2500, 2700 रुपये, जास्तीत जास्त 3000 रुपये दर पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे आमच्याकडे. म्हणजे तुम्हाला किलोला 2.5 रुपये मिळतात. तुम्ही 10 ते 12 महिने राबल्यानंतर असं कुठलं शेती उत्पन्न किंवा मार्केटमध्ये गोष्ट आहे की जी तुम्हाला 2-2.5 रुपये किलो मिळते? कुठलीही नाही. पण तुम्हा लोकांना ही गोष्ट डोक्यामध्ये जात नाहीये की तुम्ही कर्ज काढून, सोसायट्या काढून तुम्ही ऊस करता, ज्याची किंमत तुम्हाला मिळत नाही. वर्षभरानंतर जे पैसे मिळतात ते पण तुम्हाला टप्प्याटप्प्यामध्ये मिळतात. ऊस कधीही शेतकऱ्याला परवडत नाही, तरी सुद्धा शेतकरी त्या नादाला लागलेला आहे. 12-12 महिने, 14-14 महिने ऊस आहे आणि त्याचे तुम्हाला 2.5-3 रुपये किलो मिळतात.
काय?
दुसरं कुठलाही तुम्ही शेतामध्ये उत्पन्न घेतलं तर ते 15, 20, 25 रुपये किलोच्या खाली उत्पन्न नाही. त्यामुळं शेतकरी मित्रांना माझी विनंती आहे की तुम्ही थोडासा ह्या गोष्टीचा सिरियसली विचार केला पाहिजे.
हा बोला. बर जा जा, ठीक.
आणि भंडारी साहेब सुद्धा जेव्हा ह्या ऊसाच्या उत्पन्नाला कंटाळले की जे 25-30 टनच येत होतं, कंटाळल्यानंतर त्यांनी ऊस थांबवला आणि ते इतर पिकांच्याकडे वळले.
हा बर बर, ठीक आहे, ठीक.
पण जेव्हा त्यांनी मिशन ऑर्गॅनिकचा व्हिडिओ बघितला किंवा आमच्याशी चर्चा केली तेव्हा त्यांना पुन्हा एकदा असं वाटलं की आपण ऊस करून बघावा, म्हणून त्यांनी 7 वर्षानंतर पुन्हा हा ऊस केला. आणि आज आपण ज्या प्लॉटमध्ये आहोत त्या प्लॉटमध्ये गंमत अशी आहे की ह्या सर्व परिसरामध्ये ज्या कधीच ऊस आलेला नाही अशा पद्धतीचा ऊस आहे. तुम्ही ऊस बघा, आज 30 कांड्या प्लस ऊस आहे. प्रत्येकानं बघा, आम्ही आता कांड्या मोजलेल्या आहेत. आज ऊसाच्या आत आपल्याला जाता येत नाहीये कुणाला, कारण इतका दाट ऊस आलाय, फुटवे दाट आलेले आहेत आणि हे फक्त बिना खताचं झालंय.
हा बोला.
याच्यावर विश्वास ठेवा. आज शेतकरी आपल्या बरोबर आहे, तेही तुमच्याशी बोलतायत.
हा
सगळ्यात महत्वाचं म्हणजे फक्त भूसुधारक आणि अन्नपूर्णा ह्या दोन औषधावर हा 30 कांड्याचा ऊस आलाय आणि सुंदर ऊस आलाय.
बरं बरं ठीक आहे, मी थोड्या वेळात बोलतो तुम्हाला. ते बोलतायत सध्याला, एक 5-10 मिनिटात कॉल कर.
याचा खर्च माऊली किती आलाय तुम्ही खरं लोकांना सांगा की
मी ह्या त्याचे 2 प्लॉट केलेले आहेत, 20 गुंठ्याचा एक आणि 25 गुंठ्याचा एक. याच्यामध्ये अन्नपूर्णाची एक फवारणी झालेली आहे माझी.
फक्त एक फवारणी, पुढच्या फवारणी केलेल्या नाहीत.
पुढच्या फवारण्या केलेल्या नाहीत, कारण की आमच्याकडच्या शेतकऱ्यांच्या डोक्यात असं आहे की ऊसाला फवारणी करत नसतात.
<laughs> ओके,
हे एक नवीन गणित मी ऐकलं, म्हटलं बा नाही ठीक आहे, हरकत नाही, एक केली बस झालं. नंतर भूसुधारकच्या 2 पुड्या इकडं आणि 2 पुड्या इकडं, अशा टोटल 4 पुड्या, त्या पण आम्ही 3 महिन्याच्या अंतराने सोडलेल्या आहेत.
दिल्या
त्याच्यामध्ये मग त्यांनी जे सांगितलेलं आहे 25 किलो कोंबडी खत, 25 किलो लेंडी खत आणि 25 किलो राख ही पाण्यामध्ये भिजवत ठेवून 10-10 दिवस आणि 15 दिवस भूसुधारक गूळ आणि दह्यामध्ये भिजवून ठेवलं आणि ते एकत्र करून नंतर ते शेताला पाट पाण्याने सोडलं आम्ही.
कोंबडी खत, लेंडी खत, त्यानंतर हे करून नंतर सोडलं. यांनी आता जे सांगितलं मित्रांनो ऐका, यांनी संपूर्ण शेड्यूल पाळलं गेलेलं नाही आहे. आमचं ऊसाचं शेड्यूल वेगळं आहे, पण अन्नपूर्णाची फवारणी एकच झाली, ज्या 4 ते 5 घ्यायला लागतात. 4000 लिटर प्रॉपरली आपल्याला जमिनीमध्ये भूसुधारक गेले, फवारण्या कमी झाल्या आणि वेळ पुढे मागे झाली, तरी सुद्धा हा प्लॉट तुम्हाला समाधान आहे का?
व्यवस्थित आला, समाधान आहे, बिलकुल समाधान आहे.
100% समाधान यांना मिळालंय. आणि या सगळ्याचा खर्च 15,000 रुपये सुद्धा आलेला नाही, 11-12 हजार रुपये खर्च आलाय.
बस.
ऍक्च्युअली आमच्या शेड्यूल प्रमाणे जर तुम्ही ऊस केला तर साधारण 16 ते 18 हजार रुपये एकरी हा ऊसाचा खर्च येतो. आज भंडारी माऊलीने साधारण 12-13 हजार रुपये खर्च केलाय. त्याच्यामध्ये भगवंतांना आज बघा, ह्या परिसरामध्ये कुणाचाही ऊस एवढा तजेलदार नाही. आज 30-32 पेराला ऊस गेलाय. ह्या ठिकाणी 15-20 पेराच्या वर ऊस येत नाही. मी रस्त्याने आता येताना बघत आलो.
नाही येत, नाही.
आणि तुम्ही मला सांगा की पहिल्यापासून जी पानाचे हिरवेपणा होता, जे रेष तो मध्ये कमी जास्त झाला का, पिवळं पडलं का?
हिरवेपणा आहे तो अगदी सुरुवातीपासून आहे. नाही नाही, कधीच नाही, नाही नाही,
कधीही पिवळं पडलं नाही पान. पहिल्याला जो हिरवेपणा पकडलाय तो शेवटपर्यंत आता तोडीपर्यंत तसाच आहे. सुंदर उत्पन्न आलंय, जमीन चांगली झालेली आहे, तण यायचं
कमी झालेलं आहे.
प्रमाण कमी झालेलं आहे. नेहमी सांगतोय, आज हे शेतकरी सुद्धा सांगतायत, भूसुधारक जमिनीमध्ये व्यवस्थित गेल्यानंतर तण 50-60% कमी येतं, बांगलनी खुरपणीचा खर्च वाचतो आणि वाचलेल्या खर्चामध्येच आमचं औषध येतं. हे झिरो बजेटच आहे.
बरोबर.
आणि सगळ्यात गंमत, आज हे एक आमचे शेतकरी मित्र इथं आलेत, यांच्या परिसरातीलच हे आहेत, हे नर्सरीवाले आहेत, बरोबर?
हो, नर्सरी.
आपलं नाव माऊली?
दिलीप राठोड.
दिलीप राठोड. नर्सरीचं नाव?
श्री साई नर्सरी.
श्री साई नर्सरी, दिलीप राठोड. कुठल्या गावी आहे?
तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद, पोरगाव.
तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद. आणि गावाचं नाव?
पोरगाव.
पोरगाव. ह्या गावातले हे नर्सरीचे मालक आहेत. हे का आलेत माहितीये? गंमत असते कशी बघा. आज हा एवढा सुंदर ऊस जो आहे हा कारखान्याला जात नाहीये बरं काय 2.5 रुपये किलोनं. आज हा सगळा ऊस जो सुंदर आलेला आहे, नैसर्गिक ऊस, आज यांनी बुकिंग केलेला आहे बियाणांसाठी, रोपांसाठी.
बुकिंग केलंय. हो, रोपांसाठी.
आणि कारखान्याला जो 2.5 रुपयाचा रेट आहे, तर या माऊलींनी हा ऊस चांगला बघून यांना 4,500 रुपयाचा दर दिलाय. कळाली का गंमत? भगवंत तुम्ही जेव्हा धाडसाने एखादे प्रयोग करत असता तेव्हा परमेश्वर तुम्हाला कुठल्या ना कुठल्या स्वरूपामध्ये पाठबळ देत असतो, तुमचा उत्साह वाढवत असतो. आज हे नर्सरीवाले इथे आले, आधीच आधी तोडून नेलेला आहे थोडा, त्यांनी नेलेला आहे, त्यांनी काम चालू केलेलं आहे.
हो, नेलेलं पाहिजे. हो, नेलेलं.
आणि ऊसाची जाडी, त्यात असलेली साखर, त्याचा तजेलपणा हा बघितला, त्यानंतर त्यांना हे लक्षात आलं की मला याची ऊसाची रोपं चांगली होणार आहेत आणि त्यांनी 4,500 रुपये ऊस नेलेला आहे. आज माऊली कारखान्यापेक्षा तुम्हाला साधारण 2,000 रुपये दर जास्त मिळाला.
बरोबर, बिलकुल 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 बिलकुल.
भगवंतांना आपल्यावर कृपा केलेली आहे. तुम्ही जो नैसर्गिक पद्धतीचं करण्याचं धाडस जे पहिल्यांदा तुम्ही प्रयोग करण्यास ठरवलं, जे तुम्ही मनाची ताकद ठेवली आणि ह्या सगळ्या रेजिस्टन्सला, विरोधाला टाळून सुद्धा तुम्ही घुसला, भगवंतांना तुम्हाला त्याचं रूप दाखवलेलं आहे.
हो, बरोबर आहे, बिलकुल रूप दाखवलेलं आहे.
मी नेहमी सगळ्यांना म्हणतो की शेती करणं हे आध्यात्मिक आहे, ह्या माणसाकडनं शिका. आज हे दोन्ही लोक समोर आहेत पैठण तालुक्यातली ही पुण्यभूमी आहे, महाराजांची भूमी आहे. महाराजांची शिकवण लक्षात घ्या. प्रत्येक संत परंपरेमध्ये शेती कशी करायची हे आपल्याला संत परंपरेमध्ये सांगितलेलं आहे.
बरोबर.
आपण ते विसरतो आणि बाकी सगळ्या गोष्टी करतो.
हो हो, बरोबर
पण जी लोक भगवंताला मानतात, अध्यात्म मानतात, निसर्गाला मानतात, त्या सर्व लोकांच्या पदरामध्ये भगवंत ह्या प्रकारचं दान टाकत असतो. आज भंडारी साहेबांचा हा सुंदर ऊस बघून मला सुद्धा समाधान वाटलं. वर्ष दीड वर्ष ही लोक ऑफिसशी फोनवर बोलत होते. आज मी पहिल्यांदा यांना भेटायला आलो. आज आमची सगळी टीम भेटायला आलेली आहे आणि आम्हाला देखील हा ऊस बघून समाधान वाटलं, कारण आज संभाजीनगरमध्ये चांगल्या ऊसाची वनवा आहे. ह्या भागामध्ये चांगले ऊस येत नाहीयेत, जमिनी क्षारपड होत निघालेत. पण आज मी तुम्हाला छाती ठोक सांगतो की तुम्ही लोकांनी आता हे काम पुढे घ्यायचं आहे, तुम्ही लोकांनी ह्या लोकांना सांगायचं आहे, कारण Mission Organic कधीही जाहिरात करत नाही.
चालेल चालेल.
आमची जाहिरात म्हणजे ही लोक ज्यांनी स्व अनुभव घेतलेला आहे. दिव्याला दिवा लावत जाणं याच्यावर माझा विश्वास आहे. आणि दत्तकृपा आमच्यावर अशी आहे, महाराजांनी आम्हाला सांगितलंय की तुम्ही फक्त प्रामाणिक काम करत चला, त्या कामाला यश देण्याचं काम भगवंत देत असतो. आणि तेच प्रामाणिक काम आज तुम्ही केलं, तुमच्या पण हाताला ते यश मिळालंय.
बरोबर.
आता जे तुम्हाला यश मिळालंय ते फक्त माऊली आपल्यापुरतं सीमित न ठेवता आपण आपल्या बरोबरच्या लोकांना सुद्धा ते दिलं
दुसऱ्यांना.
नाही, आपण बघितलं ना, बोलवलं होतं ना.
पाहिजे. वाटलं, तुम्ही बोलवले लोकांना, वाटलं पाहिजे लोकांना, त्यात त्यात आनंद आहे, त्यात समाधान आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा ते काम कराल. हा सुंदर ऊस जो आलाय त्याच्यामध्ये साहेबांची मेहनत आहे. आज 30-32 पेराला ऊस दिसतोय. ऊसाचं वजन 2.5 किलो क्रॉस झालेलं आहे. जे आपण रेग्युलर सांगतोय आज 2.5 किलो क्रॉस झालंय. यांनी एक ऊस तोडून त्याचं वजन केलंय. आपल्या हिशोबाप्रमाणे ते 2.5 किलो क्रॉस झालेलं आहे, बरोबर आहे ना?
हो, 2.5 किलो झाले.
2.5 किलो झालेला आहे. म्हणजे हा ऊसाचा प्लॉट आमच्या हिशोबानं 80 ते 100 टनला गेलेला आहे ऑलरेडी. म्हणून साहेब म्हणाले की 100 टन नको, मला 60 टन तरी मिळावा. 60+ ऊस आहे ही माझं सांगतो तुम्हाला.
बरोबर.
तुम्हालाही कळलं असेल ऊस बघून.
हो, आहे आहे.
हा ऊस 60-80च्या रेंजला आहे.
आहे.
ह्या भागामध्ये 20, 25, 30 टनाच्या वर ऊस येत नाही रसायन भरमसाठ घालून. आज आमची माणसं छाती ठोक सांगतायत की हा ऊस 60 ते 80 टनला गेलेला आहे ऑलरेडी आणि त्या पद्धतीने यांना दर पण मिळतोय. नैसर्गिक कामाची कमाल आहे. तुम्हाला ही गोष्ट कळाली, रुचली, तुम्ही सर्व पिकांसाठी सुद्धा नैसर्गिक पद्धतीनं बिना खताची शेती करावी अशी माझ्या हात जोडून विनंती आहे.
नाही, माझी गव्हासाठी ऍक्च्युअली मी गव्हासाठी तुम्हाला विनंती करणार होतो,
करू करू करू.
ओके ओके
पण मला ऊसाचा पाहिल्यावर मी गहू सोडून दिला ना, ऊसाला टाइम झाला.
<laughs> नाही, हा रसायन देऊ नका, कारण गहू घरामध्ये खाणार आहे आपण.
गव्हाला मी थोडस करतोय, म्हणजे त्याला कोणते रासायनिक खत नाही लागत. हो हो,
आपल्या तब्येती चांगल्या राहायला पाहिजेत, विषमुक्त शेती केली पाहिजे. आणि जेव्हा शेतकऱ्यांनाच हे ठरव शेतकरी जेव्हा हे ठरवतील की मी विषमुक्त करणार आहे, तेव्हा समाजामध्ये विषमुक्त अन्नधान्याचा पुरवठा होईल. आमचा जो हेतू आहे सदृढ सशक्त भारताचे स्वप्न, हे माझं एकट्याच नाही, आपल्या सगळ्यांचं आहे.
सर्वांचे.
आपण सर्वांनी मिळून हा पण केला पाहिजे, ही प्रतिज्ञा केली पाहिजे आणि प्रयत्न केले पाहिजेत.
चालेल.
भगवंत नेहमी आपल्या बरोबर आहेच आणि तो असतोच, त्याबद्दल आम्हाला शंका नाही. ऊसाची पानं बघा, साईज काय आहे. आत्ता एक काढून आणले ऊस आहे बघा. आम्ही नेहमी म्हणतो साईज केवढी मोठी आहे ऊसाची. आणि ही पानाचे कलर बघा, या मधल्या रेषा सगळ्या पांढऱ्या दाट आहेत. सर, ही रेष खूप महत्वाची आहे.
बरोबर आहे.
ह्यामध्ये साखर तयार होण्यासाठी ही पांढरी शुभ्र रेष अत्यंत महत्वाची असते. वरती सगळे पानं तुम्ही बघितले तर तजेलदार पानं आहेत. आज ऊस तोडीला आलाय तरी सुद्धा हिरवागार ऊस आहे. बरं वाटलं साहेब तुम्हाला भेटून, तुम्हाला बोलून.
नाही, बिलकुल बिलकुल.
आज <laughs>
आम्हाला खूप आनंद झाला, कारण की आमची इच्छा होती तुम्ही यावं, एकदा बघावं, आमचं काय आणखीन मार्गदर्शन करावं याच्यामध्ये.
नाही, बरोबर बरोबर. नाही, 100% करणार माऊली. तुम्ही दोन शब्द आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता, कॅमेऱ्याकडे बघून सांगा.
सर्व शेतकऱ्यांना माझी हीच विनंती आहे की आपण रासायनिक खताचा नाद सोडावा, सेंद्रिय शेती करावी आणि विषमुक्त अन्न तयार करावं, हीच माझी नम्र विनंती आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.